नमस्कार, Airavat Newsमध्ये आपलं स्वागत. खोके गाळेधारकांसाठी राज्य शासनाने महामंडळ स्थापन करावे. सांगलीत संत रोहिदास जयंती कार्यक्रमात गाळेधारकांनी केली मागणी. सांगलीत श्री गणेश मार्केटचे संत शिरोमणी रोहिदास महाराजांना अभिवादन. महाराष्ट्र राज्य खोके गाळेधारक व्यापारी महासंघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गणेशभाऊ कोडते यांचा विशेष सत्कार. मान्यवरांना सांगली भूषण पुरस्कार प्रदान. महाप्रसादाचे झाले वितरण. दैनंदिन जीवनात खोके व गाळेधारकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत असते. भाडेवाढ, दवाखाना खर्च, विमा, मुलांचे शिक्षण, व्यवसायासाठी कर्ज यांसह त्यांना शासकीय व निमशासकीय सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी महाराष्ट्र शासनाने खोके गाळेधारक महामंडळ स्थापन करावे अशी मागणी या कार्यक्रमात खोके व गाळेधारकांनी एकमताने केली. या मागणीस उत्तर देताना कष्टकऱ्यांचे नेते पैलवान पृथ्वीराज भैया पवार म्हणाले, महामंडळ स्थापनेबाबत लवकरच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून पाठपुरावा करू. खोके गाळेधारकांना कोणत्याही सोयी सोयीसुविधा व शासकीय योजनांपासून वंचित ठेवणार नाही. सांगलीच्या मारुती चौकास संघर्षाचा वारसा आहे. खोक्यांच्या चळवळीला स्वर्गीय माजी आमदार पैलवान संभाजी अप्पा पवार यांनी बळ दिले. एकाही खोके गाळेधारकास वाऱ्यावर सोडणार नाही. सांगलीतील श्री गणेश मार्केटचे संत रोहिदास महाराज यांची जयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून भाजप किसान मोर्चाचे प्रदेश प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गणेश मार्केटचे अध्यक्ष गणेश भाऊ कोडते होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर आदित्यराज घोरपडे यांनी केले. यावेळी महाराष्ट्र राज्य खोके गाळेधारक व्यापारी महासंघातर्फे सामाजिक कार्यात योगदान देणाऱ्या सात मान्यवरांना सांगली भूषण पुरस्काराचे वितरण करण्यात आले. सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप होते. भाजपचे धडाडीचे नेते पैलवान पृथ्वीराज भैया पवार, सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेचे मालमत्ता अधीक्षक तथा जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, मीरा एंटरप्राइजेसचे संचालक होलसेल फुटवेअर व्यापारी रविकुमार धामेजा, गणेश मार्केटचे उपाध्यक्ष अल अल्ताफ शेख, कार्याध्यक्ष संजय शिंदे, कमल होजिरेचे मुरलीधर कुकरेजा, तिसरा डोळाचे संपादक सतीश चव्हाण यांना सांगली भूषण दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमस्थळी आयोजित रक्तदान शिबिरास मोठा प्रतिसाद लाभला. महाराष्ट्र राज्य खोके गाळेधारक व्यापारी महासंघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गणेश भाऊ कोडते यांचा तर चर्मकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल वास्तुतज्ज्ञ राजकुमार चव्हाण यांचा गणेश मार्केट संचालक मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. गणेश मार्केटचे सचिव गणेश कांबळे, सहसचिव निहाल लांडगे, प्रगती मठाचे प्रदीप उर्फ बंडू शिंदे, मनोहर दबडे, सं सचिन संगपाळ, गणेश खाडे, आनंद धनवानी, अक्षय सातपुते, गणेश माने, निरंजन बाबा यादव, अभिजित सातपुते, वासुदेव पवार, विशाल वनकडे, उदय दबडे, विजय कामरा, नारुमल कुकरेजा, आप्पा सागावकर, सागर पाटील, दिनेश रामचंदानी, धुळाबापू काळे यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते.